तर मी घरातलं आवरतच होते आणि नम्रता आली आहे, तर तयार झाली मी आणि आता बर्थडे सेलिब्रेशन. हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज शनिवार आहे, आज सगळे काही लेट काम होतील आपले, कारण लेट उठलो आहे. आणि हे बघा बाहेर मस्त पाऊस चाललाय आणि माझं पिल्लू धावत आलं, असंही पण पळत पळत आली आहे. काय रे बाळा, गुड मॉर्निंग, तुमचं स्वागत आहे.
मम्मा थापे.
मम्माचा हॅपी बर्थडे का? Thank you so much Mazi saee. छान मस्त आता पोहे केले ब्रेकफास्टसाठी, चहा वगैरे झाला, घरातली कामं आवरली आणि त्यानंतर आता मस्त सगळ्यांसाठी पोहे केलेले आहे. घरातलं सगळं काय आवरलं गेलंय आणि आता पोहे खातो आम्ही, नाश्ता करतो, त्यानंतर स्वयंपाक, बाकीची Birthday chi तयारी. तर आज बर्थडे सेलिब्रेशन कसं होतं व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. सई पोहे खायचे का?
नाही.
नाही खायचे? आपले पोहे छान मस्त तयार झालेले आहे. घ्या. गुड मॉर्निंग बोला तुम्ही, बोलायला आवडतं व्हिडिओमध्ये.
Good morning.
मिस्टरां हां हो, आज शनिवार आहे, सुट्टी मिस्टरांना.
तुम्ही खाणार
आईंची देवपूजा चालू आहे. तर मी घरातलं आवरतच होते आणि नम्रता आली आहे, तर तयार झाली मी आणि आता बर्थडे सेलिब्रेशन. आणि आता किती दीड वाजले, चला रात्री पण दीड वाजता कापला आपण, आता पण कापू. चलो, कोणाचा बर्थडे आहे सईचा? हॅपी ते मीच नाही म्हणणार ना, म्हणा ना तुम्ही. Happy birthday, happy birthday dear Priyanka, happy birthday. हे चेरी खायची का?
त्याचं मेन पडेल बघ या केकवरती. काढून घेऊ का? फुकायचं नाही बाई, माझं आयुष्य कमी होईल.
लय जपती का स्वतःला.
मग परत बर्थडे पुढच्या वर्षी पण असा, त्यामुळे जपायचं का कसं. अजून देऊ का?
राहू पुढच्या वर्षी काम ते पेटत राहू.
सई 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 कसं करायचं कसं करायचं?
तर नम्रता तर नम्रता ही आता तुम काही ताईंना माहीत असेल, तर माझी बेस्ट फ्रेंड. तर आम्ही पहिलीपासून सोबत आहोत. तर अजूनही आमची मैत्री अशीच टिकून आहे. आणि माझा एकही बड्डे असा नाही आहे का ती माझ्या बड्डेला आली नाही. तर माझ्या बड्डेला ती नेहमी येते केक घेऊन, मला गिफ्ट घेऊन, भरपूर असे तिचे गिफ्ट आहे. तर असं कोणताच बड्डे नाही की ती नसते. तर ती मला दरवेळेस काही ना काही सरप्राईज देतच असते. तर आजही आमचं ना सकाळी मस्त बड्डे सेलिब्रेशन झालं, कारण दाजींना रात्री नाईट होती, त्यामुळे त्यांना जमलं नसतं, तर ते सकाळीच येऊन गेले. द्या मी खाऊन घेते.
हा व्हिडिओ काढ राहिला, फोटो नाही.
आई
सई सईच्या नाकाला सईच्या नाकाला लागलं.
पुन्हा एकदा बर्थडे सेलिब्रेशन झाले माझं. आणि आता आम्ही सगळे काही कट केक खाल्ला.
ये बाय.
आता नम्रताने माझ्यासाठी गिफ्ट आणले, ती मला देणार आहे आता. काय बघू आपण. आणलेल्या गोष्टींना कधीच नाही म्हणू नये असं. पाहिले का?
आपण मग आणावं अशी फोर्स पण नाही करू कोणाला. पाहिजे पाहिजे.
मी मी तुमच्याकडून मागू शकते, मी नम्रताकडून पण मागू शकते.
सगळ्या कोण मागू शकतो तू.
हो, असा स्वभाव असावा माणसाचा. नम्रताने माझ्यासाठी गिफ्ट आहे, बघू आपण काय आहे. मी खोलू का?
असं करत का?
जवळ ये ना.
नाही नाही.
फर्स्ट गिफ्ट
काय
मस्तपैकी वॉच आणले.
ठेवू दे.
मी असं म्हणणारच होते मला ड्रेस वगैरे वॉच.
पाहू.
ओके, यांचं पण.
तर घरी बर्थडे सेलिब्रेशन झालं आणि वेळ पण झालेला होता. सकाळी थोडी लेट उठली आणि काम म्हणजे भरपूर म्हणजे स्वयंपाक वगैरे झालेला होता आणि नाश्ता वगैरे पण झाला होता. पण आम्ही आता बाहेर आलो आहे नाश्ता करण्यासाठी, मस्त मिसळ खाण्यासाठी. तर गार्डन मिसळला खूप छान इथे ना सिन्नरमध्ये गार्डन मिसळला खूप मस्त अशी टेस्टी मिसळ भेटते. तर मा सईला पण आणलेलं नव्हतं, माझी बहीण आईला मी म्हटलं होते चला, पण मग ते नाही बोलले कारण नाश्ता झाला होता, स्वयंपाक पण झालेला होता. पण आम्ही म्हटलं चला थोडं फोटोशूट करायचं होतं आम्हाला बाहेर, म्हटले चला थोडा नाश्ता वगैरे करू, फोटोशूट करू. तर फोटोशूट म्हटलं का आमच्या दोघींना खूप जास्त आवडतं.
रोज व्हिडिओ बघते या ताईंचे, खूप छान असतात, मला आवडतं. यांना लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
छान वाटलं तुम्हाला भेटून पण. तर त्या ताई भेटल्या होत्या, त्या माझ्या डेली ब्लॉग बघतात, त्यांनाही आवडतात. तर खरंच मलाही भेटून खूप छान वाटलं. आणि इथेच गार्डन आहे समोर, तर तिथेच आम्ही फोटो काढण्यासाठी आलो आहे. तर छान मस्त आम्ही फोटो रील काढले, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ते गार्डनमध्ये झोके वगैरे होते, म्हटले चला थोडेसे खेळून घेऊ. खूप छान आजचा दिवस माझा गेला आणि खरंच आम्ही खूप एन्जॉय केलं. त्यानंतर मम्मीच्याही घरी आले, तर थोडासा बड्डेचा प्लॅन करायचा होता, तर तेच आम्ही चर्चा करण्यासाठी आलो. एक बड्डे कसा झाला तुम्हाला लवकरच सगळे काही ब्लॉग येतील.
कशी म्हणते मम्माला?
Priyanka, happy birthday.
Thank you
Bye.
thank you. <laughs> Mummy आलेली आहे, आई मम्मी दोघी पण मिळून आहे ना माझ्या Birthday तयारी करताय.
पावभाजीची तयारी आहे.
हां,
पावभाजी करायची आहे आज, कारण सगळ्यांना पावभाजी आवडते.
सगळ्यांचं म्हणणं होतं बर्थडेला बोलवायचं, मी एवढ्यांना बोलवलं बर्थडेला.
काय सवासनीला नव्हतं ना जमलं सगळ्यांना सांगायला, आणि पाऊस खूप होता, त्याच्यामुळे मग बर्थडेला सांगितलंय.
टेन केची पण राहिली होती ना सगळ्यांना पार्टी द्यायची. तर आता इकडे आई कांदा वगैरे करताय. इकडं भाजीपाला म्हणजे आपली पावभाजी
ये मग तुला गंध लावू लावू ना.
कुकरमध्ये बटाटे उकडण्यासाठी टाकले, काही इथे उकडले गेलेले. तर छोटा कुकर आहे त्यामुळे दोनदा लावलेले, हे बघा. आणि इकडे फ्लॉवर, ढोबळी मिरची गरम पाण्यामध्ये उकडण्यासाठी टाकलेली आहे. छान मस्त आपला पावभाजी पावभाजीचा मेनू आहे. इकडे कांदाही मस्त कापला गेलेला आहे, भरपूर तयारी झालेली आहे. आणि आज काही पाऊस थांबायचं नाव घेईना आहे, पाऊस चालूच आहे.
हो, तर मार्केटमधून आले तर साडी चेंज केली, ड्रेस घातला, तयारी करायची होती. तर मम्मी ते आले, आता तयारी करताय. भरपूर काही तयारी झालेली आहे, उकळत टाकलेली आहे. आणि अजून यांचं निसपुसच चाललंय, कोथिंबीर वगैरे, आणि सईचं खेळणं चालले.
कोथिंबीर मस्त भेटली, गावठी कोथिंबीर आहे.
हम्म.
आणि दहा रुपयाला जोडी पण किती छान आहे. ती अगं बायको होती, मग म्हटले द्या पाच जोड्या घेते. आणि कोरडी कोरडी होती पावसाची, पण इतकी कोरडी आहे.
मग ते ओली आता पावसाचं पण ते ओलं होतं, पण ते खराब होऊन जाते.
लय ओली लय ओली ओली राहते ग गावामध्ये आता कोथिंबीर. मग म्हटले ही कोरडी दिसले ना, म्हटले चांगली मग ही कोरडी.
बर्थडे मग कसं काय?
बर्थडे नसलं काम नाही राहत का?
मग काम नाही राहत बर्थडे असं.
तर यामध्ये ह्या चॉपरमध्ये ना खूप इझिली असा कांदा पटकन कटिंग होतो आणि भाज्याही खूप छान झाल्या. तर हे कटिंग म्हणजे चॉपर आपलं फक्त आहे ना दोनशे रुपयाचं आहे, पण म्हणजे कांदा वगैरे कापायला कापताना डोळ्यातून पाणी येणं हे वगैरे काहीच नाही टेन्शन आहे. बघा फक्त असं दाबायचं आहे आणि दोरीने पण काय ओढायची म्हणजे ते दोरीचं पण भेटतं, पण ते खूप ओढावं लागतं, त्यांनी हात दुखतो. पण हे इझी वाटलं मला, फक्त दाबायचं, लहान मुलंही करू शकतात. आणि तर मम्मीना कांदा वगैरे कटिंग करत होत्या, आईही इकडं सगळ्या भाजीपाला कटिंग करत होत्या, माझे बटाटे सोलण्याचं काम चालू होतं. प्रत्येकजण काही ना काही करतच होतं. माझ्या बहिणी पण निवडत होत्या भाजी वगैरे. तर म्हणजे हे चॉपरने खरंच खूप इझिली. आणि पावभाजी करण्यासाठी तर आपल्या प्रत्येक भाजी बारीक करावं लागते. तर आम्ही ना ढोबळी मिरची, फ्लॉवरची सगळं काही यामध्येच केलं. आणि बघा आता पातेल्यामध्ये तेल टाकून आहे ना कांदा आणि आपला वटाणा तर हे ना मस्त फ्राय करण्यासाठी तेलामध्ये टाकले. आणि आपल्याला भरपूर अशी सगळ्यांसाठी पावभाजी करायची आहे. तर कशी करते मम्मी व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. लसणाची पेस्ट टाकायची आहे ना आता?
मस्त कांदा पण आपण फ्राय करायला टाकलाय परतायला. मस्त कांदा पण तेल सुटोसं परतून घेणार आहे आपण. आणि आता ही आल्या लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे, ती पण त्याच्यात टाकणार आहे. आणि पावभाजीसाठी तांबाटे मस्त कापून आणि स्वच्छ धुवून घेतली आहे, बीट घेतलेलं आहे आणि फुलवर आणि ढोबळी मिरची घेतली आहे. आणि बटाटा पण इकडं उकडून आणि मस्त किसण्याने बारीक करून घेतलेला आहे. याच्यातच पीठ दळ म्हणजे काही नाही वास. हा तांबड हे दळलं चालेल.
पावभाजी म्हटली का सगळ्या भाजींची पेस्ट करणं, तर मी सगळे काय पेस्ट करून देत होते आणि एका साईडला मम्मी लगेच टाकत होती, मस्तपैकी सगळं काय फ्राय करत होती. हे बघा चॉपरने ना फ्लॉवर आणि ढोबळी मिरचीने मम्मीने असे मस्त बारीक केली कटिंग, म्हणजे त्याच्यात जास्त बारीकही झालं नाही, जास्त जाडसरही राहिले नाही, एकदम जशी आपल्याला पावभाजीला हवी ना तसंच ते चॉपरने भाज्या होतात मस्त कटिंग. पिठामुळं ना,
हम्म, बेटामुळं कलर आला ना त्याला.
बिट्टामुळं कलर आला छान.
हो छान दिसते ना, तेल सुटलंय त्याला.
हम्म.
पुरी भाजी व्हायची आहे अजून, भाजी नाही आहे आताशी. कांदा आणि
<laughs> बटाटा पण साईडला आहे अजून.
बटाटा पण साईडला आहे, अजून भरपूर सामान साईडला आहे.
चॉपर जास्त काम आलं.
हो, खूप खूप काम आलंय.
<laughs>
मेन म्हणजे द कापण्याच्या वस्तूंसाठी तर खूप आहे आणि प्राइस फक्त दोनशे रुपये, म्हणजे मेहनत खूप वाचली आहे.
सोनी, दरवाजा उघड का.
मला तर खूप आवडलंय.
कांदा पण इतक्यात झाला ना.
कांदा तर इतक्यात झाला,
तुमच्या पावभाजीचा वास बाहेर.
बाहेर आला पावभाजीचा वास.
बाहेर आला. अहो, पावभाजी पण नाही टाकली आधीच.
आम्ही आलो दरवाजात उभं राहिलं नाही पावभाजीचा वास.
अजून काहीच नाही, मसाला नाही अजून, अजून चाललंय भाज्यापाल्याच. तर बड्डेचं काही म्हणजे जास्त मोठं प्लॅन नव्हतं, पण खरंच खूप छान असा बड्डे झाला. सगळ्यांनी खूप छान असं मला आहे ना प्रत्येकाने गिफ्ट दिलं आणि छान असं सरप्राईज मस्त. डेकोरेशनचं मला तर काहीच आयडिया नव्हती. तर इकडे मिस्टर, वहिनी, सौरभ भाऊ, मम्मी, नम्रता सगळ्यांनी मिळून छान असं मस्त डेकोरेशन केलं आणि इकडे त्यांचे मस्त फुगे फुगवण्याचं चाललेलं होतं. तर वहिनी पण लवकरच आल्या होत्या डेकोरेशन करण्यासाठी आणि इकडे डेकोरेशनची तयारी चालू, इकडे पावभाजीची तयारी चालू. तर आता कढईमध्ये तेल टाकून आहे ना मम्मी आता मस्त मसाल्याला ना म्हणजे फोडणी देणार, तर कढईमध्येच टाकले आणि बाकी सगळ्या भाज्या तेलामध्ये फ्राय करण्यासाठी मोठ्या पातेल्यामध्ये होत होते. तर मम्मी अशी वरतूनच भाजीला आहे ना मसाला वगैरे टाकते तडका देऊन, म्हणजे तसं तरंग जात नाही, एकदम छान अशी तरंग भाजीला येते. तर हे बघा, एवढ्या मोठ्या भाजीसाठी ना तिने दहावाले आपले पॅक असतात ना पावभाजीचे, तर ते पाच टाकले, थोडासा आपला घरचा लाल तिखट आणि तरीचा मसाला, तर हे तीनच मसाले वापरून पावभाजी केली. पण खरंच सगळ्यांना एवढी पावभाजी आवडली ना, एकदम छान अशी टेस्टी ही पावभाजी झालेली होती. तुम्हीही करून बघा.
आपली पावभाजी एक नंबर झाली आहे. आता केली तर आहे, पण जेव्हा खातील तेव्हाच समजेल का नेमकी कशी झाली आहे. तुम्हाला पण सांगाल नेमकी टेस्ट कशी झाली भाजीची.
छान येऊ राहिला, मस्त वास येऊ राहिला.
हे सगळे बोलताय वास तर खूप छान येतोय, पण खाल्ल्याशिवाय तर नाही कळणार. हो.
तर आता आपली पावभाजी मस्त सगळे काही भाज्या वगैरे टाकून मसाल्याची फोडणी देऊन झालेली होती आणि कोथिंबीर वरतून टाकली आणि मीडियम गॅस मस्त शिजण्यासाठी ठेवली आहे. आणि जास्त पातळही नाही, जास्त घट्ट नाही, अशा तर अशा प्रकारे धरलेली. आणि वरतून बटर टाकलेले मम्मीने. तर तुम्ही हे पावभाजीमध्ये वरतून बटर टाका. तर आपण मग पाव जेव्हा गरम करतो तेव्हा बटर लावतोच, पण पावभाजीमध्ये बटर टाकल्यानंतर त्याची टेस्ट खूप छान लागते.
हे भाजीमध्ये खूप भारी लागेल.
बड्डेचं डेकोरेशन छान मस्त झालंय. सई तयार झाले, आई तयार झालेली आहे, छकुली तयार झाली मस्तपैकी, आजी पण आलेली आहे, मस्त तयार होऊन आली आजी छान.
काय का?
डुगुबाळ, सई, दीदीचं काय चाललंय? दिदू मिस्टरांनी खूपच मेहनत केली आहे.
आम्ही पण फुगवले.
तुम्ही पण फुगवलंय का?
फुग्या मोकळ झाडे त्याच्यावर मोका जीव काढून फुगा लागत.
मोका. सौरभ भाऊने वहिनीने खूप मदत केली आहे.
मोठं झाड आहे.
मोठं झाड नाही ना ते, ते कुठे ठेवते? हो, भाजी पोळी पण केलेली आहे नैवेद्यासाठी मम्मीने. मेथीची खुड मिरचीची मेथीची भाजी. इकडं नम्रता पोळ्या करते, वहिनी पोळ्या भाजताय आणि आपली भाजी पण मस्त झाली आहे. दाखव गं मम्मी. मस्त झालेली भाजी. मीडियम गॅसवर शिजते अजून.
छोटासा ग्लास भरून घे.
मी पण तयार झाले आणि आज देवासाठी मस्त मेथीची भाजी पोळीचा नैवेद्य केला आणि मस्त पावभाजी. तर देवालाही नैवेद्य दाखवला, धूप वगैरे लावलं, घरातलं वातावरण खूप छान झालं. आणि अजून सगळेजण यायचे बाकी होते, कारण बाहेर खूप जास्त पाऊस येत होता. तर पाऊस थांबल्यानंतर सगळेजण आले आणि खरंच बर्थडे सेलिब्रेशन खूप छान झालं. सगळ्यांनी खूप मस्त असं आहे ना, माझा दिवस खूप स्पेशल बनवला. खरंच सगळ्या फॅमिलीला thank you, माझ्या यूट्यूब फॅमिलीलाही thank you. तर चला, बर्थडे सेलिब्रेशन कसा झाला तर तुम्हाला नेक्स्ट पार्ट येईल तोही नक्की बघा. हाही व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.